श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयातील एका बाळंतीण महिलेवर गेल्या तीन दिवसात तब्बल अडीच लाखांचे बिल आल्याने नागरिकांमधून मार्कंडेय रुग्णालय प्रशासनाविरुद्ध संताप व्यक्त केला जात आहे श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात एक ऑक्टोबर रोजी बाळंतीण झालेल्या महिलेला हृदयविकाराचा झटका आल्याने दाखल करण्यात आले होते तीन दिवसात या महिलेवर उपचारापोटी तब्बल एक लाख चव्वेचाळीस हजार पंच्याऐंशी रुपयांचे बिल देण्यात आल्याने नातेवाईकांच्या पायाखालची जमीनच सरकली त्यांनी याबाबत प्रशासनाकडे बिलाबाबत तक्रारी मांडल्या रुग्णालयातील एक लाख चव्वेचाळीस हजार पंच्याऐंशी रुपयांव्यतिरिक्त बाहेरील औषधांवर जवळपास लाखांचा खर्च झाला आहे हे सर्व केल्यानंतर दुपारी प्रशासनाने या महिलेला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याची सूचना केल्यानंतर नातेवाईकांनी याबाबत रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले यांना कल्पना दिल्यानंतर त्यांनी तातडीने रुग्णालयात येऊन याबाबत माहिती घेतली यावेळी रुग्णाच्या बिलात मोठ्या प्रमाणात अव्वाच्या सव्वा बिल लावून लूटमार होत आहे हे निदर्शनास आल्यानंतर त्यांनी चेअरमन व्हाईस चेअरमन आणि व्यवस्था यांच्याशी संपर्क साधण्याचा सा प्रयत्न केला पण कोणीच प्रतिसाद देत नसल्याने रुग्णालय परिसरात उपोषण करण्याचा इशारा देताच प्रशासन जागे होऊन त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर रुग्णालयाने तब्बल निम्मे बिल कमी केले त्यामुळे या ठिकाणच्या कारभाराबाबत रुपेश कुमार भोसले यांनी शंका व्यक्त करत शासनाने रुग्णालयाच्या कारभाराबाबत चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे यानंतर रुपेश कुमार भोसले यांनी पटेल इंगळे आणि शिवा यावेळी रुपेश कुमार भोसले यांच्यासह पटेल इंगळे शिवा आदी उपस्थित Nah. baru video atau ya dikali मार्कंडे सरकारी हॉस्पिटल मी रुग्णांच्या नातेवाईकांचा पुळ आल्यानंतर मी इथं उपस्थित झालोय पेशंटचं मी या ठिकाणी परिस्थिती माहिती पेशंट साधारणतः पूजा इंगळे म्हणून एक तारखेला दुपारी चार वाजता या ठिकाणी ऍडमिट झाले पेशंट सिरियस होत त्यांना माइंड अटॅक आला डिलिव्हरी पेशंट होतं शिबिरला शिफ्ट डिलिव्हरी होऊन त्यांनी घरी घेऊन गेले होते घरी त्यांना माइंड अटॅक आला म्हणून या ठिकाणी मार्कंडे त्यांना आणण्यात आलं परंतु डॉक्टरांनी त्यांना तात पेशंट आयसी मध्ये ऍडमिट केले आणि आज तीन तारखे तीन तारीख आहे त्यांना पेशंटला सांगतात की तुमचा पेशंट खूप सिरियस आहे सिविलला घेऊन जावा मग यांनी अडीच दिवस काय काम केले डॉक्टरांनी काय ट्रीटमेंट केलं ते पेशंटवर आणि त्याच्या आता बिल दिले एक लाख त्रेचाळीस हजार पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी रुपयाचं म्हणजे अडीच दिवसाचं बिल या ठिकाणी दीड लाख रुपये झालेलं आहे त्याच्यामध्ये औषध गोळ्या आमचं बिल चाळीस ते पन्नास हजार बाहेरचं ट्रीटमेंट आवश्यक गोळ्याचं बिल झालेलं आहे म्हणजे साधारणतः अडीच मध्ये दोन लाख या ठिकाणी बिलाला पेशंटला या ठिकाणी भरण्याची परिस्थिती नाही या तरी देखील या अडीच लाख रुपयाचं बिल या ठिकाणी करून ठेवलेलं आहे म्हणजे सरळ सरळ या ठिकाणी गोरगरीबांची लूट होत आहे हे सिद्ध होत आहे म्हणून माझे प्रशासनात मी प्रशासनात देखील प्रशासनात बसलो होतो अडकुटीच्या विरोधात तरीही प्रशासनाने आधी दुर्लक्ष केलेलं आहे आता या हॉस्पिटलवर चौकशी करावी अशी माझी प्रशासनाला विनंती आहे आणि चौकशी करून या पेशंटला गरीबांना योग्य न्याय देण्याचं काम अन्यथा परत मला उपोषणापासून येऊ शकते आणि दखल घ्यावीनं मला ठिकाणी एक लहान भाड आहे की तिला रुपये लुटण्याचं काम चालू आहे पेशंटला आणि लाख रुपये बिल केलं जातं दोनदा बिल केलं जातं आणि आम्ही फोन केल्यानंतर चेअरमन नाही या ठिकाणी अखिल साहेब नाही आहेत मी चौकशी करतो बघतो या ठिकाणी तोंड उडवायचं काम चाललंय काय बोलू